नमस्कार मंडळी, हे बघा आजचं वातावरण. आता सकाळचे सात वाजले आहेत आणि आकाशात ढग गच्च भरून आलेले आहेत. पाऊस हमखास हजेरी लावणार असं वाटत होतं, पण आम्ही ठरल्याप्रमाणे गोवर्धन इकोव्हिलेज पाहण्यासाठी निघालो. गणपती बाप्पा मोरया म्हणून घर सोडलं. हे बघा, आम्ही आता घरातून बाहेर पडत आहोत आणि इथे ही आहे मी आणि हे आहेत माझे आहो. तर मुंबईपासून साधारण दीड दोन तासाच्या अंतरावर पालघर जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. वाटेत आम्हाला खूप मोठं ट्रकचं ट्रॅफिक लागलं. या ट्रकच्या ट्रॅफिकमधून वाट काढत काढत पुढे निघालो. हिरवळ, डोंगर रांगा आणि स्वच्छ हवा जणू शहराच्या गोंगाटातून थेट निसर्गाच्या कुशीत आल्यासारखं थोड्या वेळाने आम्हाला वाटायला लागलं. वाटेत एका ठिकाणी आम्ही नाश्ता आणि चहा पिण्यासाठी थांबलो. थोडा वेळ थांबलो आणि नंतर पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. वाटेत एक नदी दिसली. इथली हवा, पक्ष्यांचा आवाज आणि स्वच्छ वातावरण मनाला एकदम प्रसन्न करून टाकणारं होतं. आता हळूहळू गोवर्धन व्हिलेज जवळ येत चाललेलं होतं. साधारण दोन तासांचा प्रवास आता संपत चाललेला होता. डोंगराच्या कुशीत असलेलं हे गाव दुरूनच नजरेस पडत होतं. हिरवाई, मंदिरे आणि शांत वातावरण मनाला खुणवत होतं. इथे प्रवेश केल्या केल्या असं वाटलं की जणू वेगळ्याच जगात प्रवेश झालेला आहे. इथल्या तळ्यामध्ये एकदम ब्राईट गुलाबी रंगाची कमळाची फुलं पाहून मन प्रसन्न झालं. गावात जाणारी वाट थोडीशी खराब आहे, पण इथलं वातावरण सगळा त्रास कंपन्सेट करतं. गोवर्धन इकोव्हिलेज म्हणजे solar power, rainwater harvesting, waste management म्हणजेच काय तर निसर्गाशी जुळवून घेतलेलं जीवन. खरंच शिकण्यासारखं आहे. तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय एकूण एक माहिती सुद्धा माहितीची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, चेक करा. फायनली आम्ही पोहोचलो इको व्हिलेजमध्ये. इथे एक छोटीशी गोशाला सुद्धा आहे. इथे एक गंमतच झाली. आम्ही चुकून इको फ्रेंडली व्हेकलमध्ये बसलो आणि नंतर कळाले की ही व्हेकल इथे स्टे करणाऱ्या गेस्टसाठी आहे. त्यांना चेक इन आणि चेकआउट करण्यासाठी दिलेली सुविधा आहे. मग काय, त्या इको फ्रेंडली व्हेकलवाल्या ड्रायव्हरने आम्हाला त्या व्हिलेजची जी राहण्याची व्यवस्था होती, जे कॉटेजेस होते, जे छोटे छोटे बंगले होते, त्यांची एक धावती झलक घडवून दिली. त्यानिमित्ताने आम्हाला हा सगळा परिसर पाहण्यात आला. खूप मस्त वाटलं. हे एक पर्यटन स्थळ नाही तर निसर्ग, अध्यात्म आणि संस्कृती यांचा मिलापच आहे असं वाटत होतं. अजून तर मेन अट्रॅक्शन म्हणजे मंदिर हे पाहायचंच होतं.
खरंच खूप छान कॉटेजेस, बंगलो, राहण्याची व्यवस्था इथे खूप मस्त होती आणि असं वाटून गेलं की आपण सुद्धा इथे येऊन राहावं, स्टे करावा. त्यानंतर आम्ही वळलो मंदिराकडे. इथे एक भव्य असं मंदिर बांधलं जात आहे. बांधकाम अजून चालूच आहे आणि राधाकृष्णाची मूर्ती तिथे होती. खूप सुंदर असं वातावरण होतं, मस्त सुगंध सगळीकडे दरवळत होता आणि खूप शांत असं वाटत होतं. त्या वातावरणामध्ये आम्ही एकदम भारावून गेलो होतो. राधाकृष्णाचं दर्शन घेऊन समोर निघालो तर तिथे एक वॉटर फाउंटन तयार होत होताना दिसला. खूप सुंदर असा वॉटर फाउंटन तयार होतो आहे. यानंतर समोरच श्री श्री राधामोहन मंदिर दिसलं. खरंच वृंदावनला जसं मंदिर आहे तसंच हे होतं, त्याचीच प्रतिकृती वाटत होती. तिथलं वातावरण एकदम मंत्रमुग्ध करणारं होतं. गोवर्धन विलेजला जाण्याचा प्रवासच वेगळा आहे, तो अनुभवच वेगळा आहे. हिरव्यागार डोंगर रांगा, शांत वातावरण आणि निसर्गाचा सहवास. खरंच इथलं सगळं वातावरण आल्हाददायक आहे आणि भक्तिमय होत गेलेलं आहे. जेव्हा मी मंदिराच्या पायऱ्या चढत होते ना, तेव्हा घंटानाद, भक्तिगीतं आणि मंद सुगंध यामुळे वातावरण अधिकच पवित्र असं वाटत होतं. समोर भव्य मंदिर आणि मागे वळून पाहिलं तर समोरच मोठी डोंगर रांग दिसली. सगळीकडे नुसती हिरवळ दिसत होती, थंडगार हवा सुटलेली होती. मग झालं दर्शन राधाकृष्णाच्या सुंदर मूर्तीचं. खरंच खूप आल्हाददायक वातावरण वाटत होतं इथलं. थंडगार हवा आणि ते मंदिराचा परिसर खूप छान असा वाटत होता. या मंदिराला आम्ही एक प्रदक्षिणा घातली आणि इथली वास्तुशैली आम्ही पाहिली. खूप सुंदर वास्तुकला इथे दिसून येते आपल्याला. इथली वास्तुशैली, पारंपरिक भारतीय कला, दगडी नक्षीकाम आणि निसर्गाशी जुळवून घेतलेली रचना, प्रत्येक कोरीव काम जणू एक कथाच सांगत होतं. काही क्षण तिथे बसून मी फक्त डोळे मिटले आणि खरंच मनातला ताण, धावपळ सगळं नाहीसं झालं. फक्त शांतता, आनंद आणि भक्तीची अनुभूती होत होती आणि समोरचा निसर्ग पूर्णपणे असा भारावून टाकत होता. इथे थोडासा विसावा घेतला, निसर्गाचा आस्वाद घेतला आणि शांत असं वातावरण अनुभवलं. डोळे मिटून मस्त असं बसून राहिले, खूप बरं वाटलं. आणि आता यानंतर आम्ही जाणार होतो पुढील प्रवासासाठी, ते म्हणजे गोवर्धन फॉरेस्टकडे निघालो होतो. या पुलावरून जाताना सहज खाली पाहिलं तर काय एक सुंदर असे रंगीत मासे पाहायला मिळाले. पाण्यामध्ये रंगीबेरंगी सळसळणारे मासे पाहून खूप मजा वाटत होती. ऑरेंज, सिल्वर, गोल्डन, ब्लॅक अशा सगळ्या वेगवेगळ्या रंगांचे हे मासे सळसळताना खूप मजा अशी आली आम्हाला. त्यानंतर इथे आम्ही गोवर्धन फॉरेस्टमध्ये फिरलो. अशी छोटी छोटी मंदिरं, घाट तयार केलेले होते. कुठे कुठे थोडं थोडं बांधकाम सुद्धा चालू होतं, डागडुजी करणं चालू होतं आणि ते खूप मस्त वेळ एन्जॉय केला आम्ही. त्यानंतर आम्ही श्रीकृष्णाचं थोडंसं नामस्मरण केलं. तिथे हार्मोनियम व तबल्यावर भजन कीर्तन चालू होतं. एक वेगळीच स्फूर्ती शरीरामध्ये जाणवायला लागली आणि त्या हर्ष उल्हासात आम्ही सुद्धा थोड्या वेळ रममाण होऊन गेलो. आता थोडीशी भूक सुद्धा लागायला लागलेली होती, तर थोड्या वेळ भजन कीर्तन केलं आणि नंतर पोटोबा करण्यासाठी आम्ही एके ठिकाणी गेलो. तिथे आम्ही एक थाळी मागवली आणि एका थाळीमध्ये दोघांनी जेवण केलं. खूप रुचकर असं जेवण होतं. त्यानंतर इथे निशुल्क खिचडी प्रसाद वितरण केलं जात होतं. इथे जवळच एक गिफ्ट शॉपही होती. तिथून थोडंसं काही जुजबी सामान आम्ही खरेदी केलं आणि इथून आम्ही निघालो परतीचा प्रवास करायला. आता आम्ही परतत होतो. खरं तर परतण्याची इच्छाच होत नव्हती, पण जावंच लागणार होतं. मग काय, परतीचा प्रवास सुरू झालेला. दोन तासात संपणारा अनुभव होता. खूप रिफ्रेशिंग वाटत होतं. पुढील प्रवासासाठी प्रेरणादायी ठरेल असाच प्रवास होता. आयुष्यासाठी खूप प्रेरणादायी ठरणारा हा प्रवास निघाला. आणि चला, आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधे राधे.